आज म्हणजे लोकसभेची निवडणूक झाली, निकाल झाला, पण तो आनंद मला घेता आला नाही, कारण थोरात साहेब त्या आनंदात नव्हते. कारण मी पण ठरवलं होतं ते जसे हत्ती त्याच्यापेक्षा मी दहा पट हत्ती. म्हणलं मी फेटा बांधणार नाही, मी बांधूनच दिला नाही कोणाला. पण आज मला खऱ्या अर्थाने निवडून आल्यासारखं मला भास जाणवला आहे. कारण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने ज्यांनी स्वतः मीच उमेदवार ही भूमिका पार पाडली आणि माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला संसदेत पाठवण्याचं काम केलं ते म्हणजे आदरणीय थोरात साहेब. मगाशी ता तांबे साहेबांनी काहीतरी सुदर्शन चक्र काहीतरी बोलले बोलता बोलता, म्हणजे एक कौरव पांडवांचं युद्ध होतं आणि त्या कौरव पांडवांच्या युद्धात खऱ्या अर्थाने पांडवांना जिंकून आणण्याचं काम केलं असेल ते म्हणजे श्रीकृष्ण. आणि ही पश्चिम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने श्रीकृष्णाची भूमिका जी पार पाडली असेल ती आदरणीय थोरात साहेबांनी पार पाडली. म्हणजे मला तर काही गोष्टी निवडणुकीनंतर कळाल्या साहेबांनी माझ्यासाठी काय काय केलं. मी ज्यावेळेस मध्ये वैष्णोदेवीला गेलो आणि सचिन माझ्या बरोबर होता आणि आमचा जितेश, आमचे काही कार्यकर्ते, त्यावेळेस मला साहेबांनी माझ्या पडद्याआड काय काय केलं मला नंतर कळालं आणि ते मी आता येताना आमच्या रोखले सरांना सांगितलं. म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही संगमनेरकर नशिबान येता, खरंच नशिबान येता, तुम्हाला इतका परीस भेटला. आमच्यासारखा माणूस सहवासात आला, अरे बारा आमचे मी खासदार झालेलंच मला कळालं नाही. मी ज्यावेळेस खासदार झालो त्यावेळेस मी बऱ्याच जणांना म्हणणार मी खरंच खासदार झालो की काय, अरे झाला ना खासदार येडे. मग म्हणलं सर्टिफिकेट म्हणून मिळेल का आपल्याच नावाने? म्हणलं आपल्याच नावाने मिळेल. मी साहेबांना फोन केला, साहेब तुम्ही या. मग म्हणलं तुम्ही आले नाही तर मी काही गुलाल घेणार नाही, म्हणलं मी जाणार पण नाही तिकडे. साहेब मला म्हणले मी आजारी आहे, मी डॉक्टर संग बोल म्हणले. म्हणलं नाही नाही तिकडे इंजेक्शन मारा म्हणले एखादं आणि गाडीत सलाईन घ्या, पण तुम्ही या म्हणलं साहेब. साहेब म्हणले नाही मला खरंच येता येणार नाही. मग मी समजून घेतलं, म्हणलं साहेबांची तब्येत नाही, म्हणलं ठीक आहे. मी दुसऱ्या दिवशी येणार तर साहेब त्याच दिवशी मुंबईला गेले. म्हणजे मुंबईला हॉस्पिटलला गेलो पण ते भेटून देत नव्हते. पण काल साहेब आल्यानंतर म्हणलं आज सगळे कामं तिकडं कामं आपण नाही का आपल्या भाषेत, काकींच्या भाषेत.
हे रोजच ते कुठाने चालू आहे. अरे ज्या माणसाने आपल्याला पार दिल्ली दाखवली तिच्याकडे गेलं पाहिजे आणि आशीर्वाद घेतले पाहिजे. म्हणजे खरंच माझ्या निवडणुकीत खऱ्या अर्थाने जी भूमिका पार पडली असेल ना, ती थोरात साहेबांनी भूमिका पार पाडली. म्हणजे किंग होणं सोपं आहे, पण किंग मेकर होणं अवघड आहे. आणि किंग मेकर ही भूमिका पार पडली असेल तर थोरात साहेबांनंतर म्हणजे पवार साहेब असो, उद्धव साहेब असो, आणि थोरात साहेबांनी ही निवडणूक आहे ना, म्हणजे उमेदवारावर विश्वास नव्हता. म्हणजे आपण नाही का उमेदवारावर विश्वास नाही ठेवली तर परस्पर आपणच यंत्रणा लावतो. माझ्यासाठी दिवसभरात दोनदा तीनदा रिपोर्टिंग घ्या, रिपोर्ट घ्यायचे साहेब. अरे काय चाललंय नेमकं सांगा, कोणत्या गावात काय चाललंय, कुठं काय चाललंय. म्हणलं बरं भाऊ किती नशिबाने सगळे यंत्रणाच साहेबांनी हायजॅक करून टाकली, म्हणून जुळलं साहेब, नाही तर काही सोपं होतं काय? खरंच अवघड होतं. काकींनी सांगितलं पन्नास वर्षाचं स्वप्न पार पाडलं. मी फक्त आहे ना ते टी व्ही आहे ना, टी व्हीवर चित्र बघतो, आपण पिक्चर बघतो, पण रिमोट कुठंतरी कोपऱ्यातल्या माणसाच्या हातात असतो, त्याच्या डोक्यात आहे कोणता आत्ता कोणता पिक्चर लावायचा, मय हो डॉन लावायचा का दुसरा कुठला लावायचा, हा का मालिका लावायची का कुठलं बातम्या लावायच्या. तसं हे रिमोट इकडे होता, रिमोट तिथून इकडून ऑपरेट करीत होता. ते चंद्रयान नाही का, चंद्रा चंद्रयान खालून ऑपरेट करीत होते लोक. तसं हे आम्ही फक्त स्क्रीनवरले खेळाडू होतो, पण रिमोट इकडं असा, पण रिमोट धरणारा माणूस असा पक्का होता ना, निशाणा लावला ना तर छेदच होतो. हा, ते एकलव्याने नाही का एक डोळा मारला बरोबर. हा डोळा, पक्षाचा डोळा मारला सोपं आहे का? त्याच्यापेक्षा अवघड डोळा डायरेक्ट यांनी निशाणा फक्त एक खांद्या ह्या खांद्यावर ठेवला, हे धनुष्य ह्या खांद्यावर ठेवला, पण इकडं निशाणा लावणारा माणूस आणि धरणारा माणूस पक्का होता. फक्त सांगितले हे तू या खांद्यावर राहून दे रे, हे सगळं वजन मीच सांभाळणार आहे, हे सगळं मीच करणार आहे, फक्त तुझा खांदा. तर त्यांना पण माहिती आहे खांद्यावाला माणूस पक्का आहे. खांदा वाला माणूस ज्याच्यावर आपण विश्वास ठेवणार ते बदलणारा माणूस नाही. म्हणजे खरंच ही निवडणूक एकदम विलक्षणीय निवडणूक झाली. म्हणजे बघितलं ना ते कसं होतं रे, आहे का नाही? म्हणजे ते बघितलं तर पवार साहेब काय म्हणायचे, मला ही निवडणूक अशी करायची, काय म्हणायचे अशी, म्हणजे एक एकदम बलाढ्य शक्ती आणि एकदम खालचा माणूस. पण खालचा माणूस होता, पण इकडं हे बलाढ्य शक्तीच्या महाबलाढ्य शक्ती माझ्या बरोबर होती, ती म्हणजे आदरणीय त्या ठिकाणी साहेब माझ्या बरोबर होते. म्हणजे खरं एकदम थोरात साहेब म्हणजे जायंट किलर, खरे थोरात साहेब आहे. हे निलेश लंके कुछ नाही, हे निलेश छोटा माणूस आहे. मगाशी कोणीतरी घोषणा दिली, मी काय त्याच्यावर बोलणार नाही, पण ये हो सकता है, ये होने वाला है. हा, मला पण भविष्यवाणी कळती, आपल्या पण मुखात सरस्वती आहे. म्हणजे सरस्वती याचा अर्थ काढा, जे बोलतं ते होतं, हे का नाही? बरोबर आहे ना साहेब? ते होत असतं. काय आता तर भविष्यवाणी सांगायची गरज नाही. ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, ते तर कुणी रोखू शकत नाही. देशातल्या उराला वाळू लावित होते, म्हणजे चारशे पार वीर थोड्याहून गेलं ते काहीतरी सत्तर का काय जागा हजार मतांनी गेलं. आपल्या राज्यात सुद्धा दोन जागा शिंदे साहेबांची जागा काय पडली काय? ते पिपाणी का काय आणली, ते पिपाणी मग सगळे खेळ केले. माझ्याकडे तर पिपाणी आणली, ती दुसऱ्या मशीनवर दोन नंबरला ठेवली, आपलं चिन्ह स्पष्ट केलं, शाईचा प्रकार केला. अजून शाई लावायला तर साहेब इकडले कॉन्ट्रॅक्टर लोक होते आणि ते स्वस्त धान्य दुकानदार होते शाई लावणारे. दोन तीन असे केलं व्यवस्थित, त्यांना तर त्या आईबाबाच दूध आठवलं असं आईचं खरंच. ते मग नंतर माझ्या लक्षात आलं, म्हणलं कॅमेरे बिमेरे चालू आहे, म्हणले डिलीट मारा, म्हणले येड्यांनो. काहींनी मारलं पण या काही व्हायरल केलं. म्हणलं जाऊ आता दहा पंधरा मिनिटं तर राहिलं आहे का नाही. शाई लावण्याचा प्रकार केला. माझ्याकडे तर काही अधिकाऱ्यांवर तुम्हाला मी नाही त्रास दिला, अधिकाऱ्यांच्या टेबलवर समोरच्या उमेदवाराचे पॉम्पलेट सापडले साहेब. आपले बाराशे नोकरदार लोकांचे बाराशे मतं बाद झाले. ते फक्त रेष इकडे तिकडे सगळं केलं, पण जुळलं खटका, पण ह्यांच्यामुळे जुळलं. हा, तिकडं सीसीटीव्ही कॅमेरे होते, सीसीटीव्ही, पण इकडं महा ड्रोन ड्रोन कॅमेरा होता, तो म्हणजे संगमनेरमध्ये बसलेला होता. आणि ड्रोन कॅमेरा चुकवणं सोपं आहे काय? सीसीटीव्हीचा आपण इकडे सीसीटीव्ही लावला ना, ही काढली बाजू दिसत नाही, पण ड्रोन कॅमेरा असा आहे ना, तिकडे पुढं फार आतून ठेवा तरी दिसत असतं. ते म्हणजे थोरात साहेब ड्रोन कॅमेरा. खऱ्या अर्थाने म्हणजे किती नीट किती बोललो तरी ते कमी पडणारे शब्द, म्हणजे सगळी यंत्रणा. साहेब म्हणजे मास्टर माइंड माणूस आहे आणि मायक्रो प्लॅनिंग काय म्हणतात ना, ते साहेब आपण शिकलं पाहिजे. मी सुद्धा म्हणायचो मी लय हुशार आहे, पण मी नंतर माझे कळाली तर लायकी, म्हणलं आपण लय शून्य आहे भाऊ, म्हणलं हे थोरात साहेबांसारखे मा माणसं म्हणजे आपण विचार नाही करू शकत. आमची विचार करण्याची पातळी तिथं संपायची नाही या निवडणुकीत. बऱ्याच वेळा बघितलं, आम्ही रात्री एक दोन तीनला बसायचो. साहेबांनी आमच्याकडे सचिन आणि आमचे दुसरे खेमनर कुठे? खेमनर तर माणूस तर लय हुशार आहे. हा मास्तर. त्याच्यामुळे भास्करराव खेमनर साहेब म्हणजे निकाल पण मला तेच सांगत होते. मी म्हणलं आयला साहेब ते इकडं तर जरा अवघड चाललंय. ते लय अवघड बिवघड नाही चाललंय, खरा निकाल माझ्याकडून आहे. खेमनर साहेबांना मी विचारलं जरा काकी तुमच्यासारखं मला पण सांगितलं. कडू साहेब म्हणले पंधरा हजारांनी पुढं, वीस हजारांनी, सत्तावीस हजारांनी. आईला म्हणा ते अवघड कोण सांगणार तो खरं म्हणलं. एकच नाव आठवलं मला, ते म्हणजे भास्करराव खेमनर साहेब. कारण हे माणूस कसं आहे, बरोबर आहे, निम्मी यंत्रणा कुणी म्हणत असेल लय मॅनेज आम्हाला, पण त्याच्यापेक्षा यंत्रणा भास्करराव खेमनर मॅनेज होती. आतून लगेच मेसेज खेमनर साहेबांनी सांगितलं सहाव्या फेरीला आपण नऊ हजार मतांनी मागे आहे आणि सातवी फेरी आता खोलणार आहे, सातव्या फेरीला आपण पुढे जातो आणि बरोबर तेरा हजार मताचं मताधिक्य मिळालं आणि आपण एकतीसशे मतांनी पुढे गेलो. म्हणजे सगळं एक एक साहेब तुम्ही ना काय कमवलं मला माहित नाही आयुष्यात, पण ज्या माणसाची किंमत होऊ शकत नाही ना असे माणसं तुम्ही कमवलेत साहेब. आणि तुमच्यावर प्रेम करणारे माणसं म्हणजे ना जीवाचं रान करतात साहेब. तुम्ही माझ्याकडे जी यंत्रणा आता बोलू ना खरं, कारण निवडणुकीत मला माहिती आहे तुमच्यावर आरोप करत होते, म्हणले हे सगळे थोरात साहेबांचीच यंत्रणा. आता काय अडचण नाही ना बोलायला साहेब. तुम्ही जे माणसं पाठवले ना मोटरसायकल हिंडले साहेब, मोटरसायकल बारा बारा वाजेपर्यंत फिरले साहेब. कुठले अपेक्षा केली नाही, त्या नाही केले. माझ्याकडे दोन चार जण सत्काराला आलते, मला आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितले थोरात साहेबांची यंत्रणा संगमनेरचे सत्काराला आले. मी म्हणलं येड्यांनो माझा नका सत्कार करू. हा हा म्हणलं माझा नका सत्कार करू, मी तुमचा सत्कार करणार. ते असं असतं का? म्हणलं अरे तुम्हीच खासदार आहेत म्हणलं. म्हणजे खरं इतके बिचारे ना कुठली अपेक्षा नाही केली, गाडी घोडीचा विचार नाही केला. त्यांना काही ठिकाणी दमबाजीचा पण प्रकार झाला, पण तक्रार नाही केली माझ्याकडे. मग बिचाऱ्यांनी खरं खिंड लावून त्यांनी, म्हणजे आमच्याकडे माझ्याकडे होती यंत्रणा, पण आपली थोडी यंत्रणा माझ्यासारखी अनपड होती. अरे ते म्हणतात ना जैसा देश वैसा वेश, म्हणजे जसा नेता तसेच कार्यकर्ते. मी तर अडाणी म्हणलं माझे कार्यकर्ते का थोडे थोडे फॉरवर्ड असणार आहे का? तर साहेबांचे कार्यकर्ते बारा बारा एक एक वाजता मोटरसायकली फिरले बिचारे, इतकं काम केलं साहेब. त्यांना एकदा आहे ना धन्यवाद नाही देत मी, त्यांना डायरेक्ट सॅल्यूट करतो. खरंच छत्रपती शिवरायांना मावळे मुद्रा करीत होते ना, तसं मी तुमच्या ह्या सगळ्या मावळ्याला मी मानाचा मुद्रा करतो आज. म्हणजे अतिशय प्रामाणिक काम केलं बिचाऱ्यांनी, कुठली अपेक्षा न ठेवता. खरं म्हणजे साहेबांनी माणूस ना माणूस माणूस कधी कमवला जातो. अरे बाकीच्याकडे पण यंत्रणा नाही, पण निम्मी यंत्रणा मला मॅनेज कशामुळे ते दुखावलेले असतात म्हणून मॅनेज होतात ना. पण दुनिया बदलन साहेब, खरं दुनिया बदलन इकडले तिकडं होईल, पण तुमचा माणूस बदलणार नाही, हे मी सांगतो विश्वास आहे. त्याच्या मान एखादी तलवार येऊ द्या, मान कापून देईन, पण थोरात साहेबांचं नाव बदलणार नाही असे लोक आहेत तुमचे. खरं. अरे तुमच्या एका इशाऱ्यावर, तुमच्या एका इशाऱ्यावर तिकडं ती घोड खिंडच लढवली ना, ठीक आहे ना, बाजी प्रभूंनी खिंड लढवली तशी पावन खिंड आहे का नाही? नाही माझा एवढा अभ्यास नाही थोडा, मी मुद्दाम कधी कधी घोड खिंडच का म्हणलो, म्हणलं हे सगळे मेमरी जागे व्हायचं नाही बघायला, आहे का नाही, म्हणजे चेक करावं ना. पावन खिंड लढवली बाजी प्रभूंनी छत्रपती शिवरायांसाठी, तशी साहेबांच्या शब्दावर या बिचाऱ्यांनी नगर दक्षिणची खिंड लढवली. या सगळ्या कार्यकर्त्यांनी मी अतिशय प्रामाणिक काम केलं. बरं, या ठिकाणी आज मी नाही खासदार होतो, हेच खासदार आहे. आता यांना डबल बदवाडी, आणि आता दोन महिने मी यांना त्रास नाही देणार, पण राज्यात सरकार येणार आहे, मग मी लोकांना लय साहेब तुमच्या भराशा शब्द दिले ना, खरंच दिले, मी खोटं नाही बोलत. आता त्यावेळेस काय शब्द दिले तर जुळलं जुळलंच असतं, पण लोक म्हणलं आम्हाला बंधारा, मी म्हणाले काळजी करू नका, देतो बंधारा, रस्ता हे देतो नको काळजी करू. आमची ताजनापूरची योजना नाही, ताजनापूरचं पाणी आणलं तर ना बंधाराच फोडून टाकले तुम्हाला. हे त्याला होतं आमच्याकडे श्रीगोंद्यात मला कॅनलचं पाणी, म्हणलं काय काळजी नका करू, कॅनलला नाही पाणी मिळालं ना तर कॅनलच प्लास्टर करून टाकेल. हे तुमच्या भरोश्यावर प्लास्टर बिस्टर नाही करणार आता, थोडं थोडं मी पण प्रोफेशनल होतो ना तुमच्या आहे का नाही, आहे का नाही. थोडं आता साहेबांच्या सहवासात आल्यावर असं जमन का आता हे ब्लास्टर बिस्टर यांना नाही भाषा आवडत, आणि त्यातल्या पवार साहेबांना तर अजिबात आवडत नाही. त्याच दिवशी मला साहेबांचा फोन आहे, यार म्हणजे चुकून पुढे कोण कोण जात नाही. म्हणलं काय साहेब मला काय माहिती आहे का कोणाच्या कपाळावर लिहिलं नाही का कोण कसं आहे काय आहे? मी तर भोळा माणूस आहे म्हणजे. म्हटलं ना आता विचारून जाता कुठं जायचं म्हणजे विचारून म्हणजे कोणत्या वाटेला वळायचं, कोणत्या पाहुण्याकडे चहा प्यायला जायचं, कुठं जेवायला जायचं, विचार त्याला विचार करीत म्हणलं ठीक आहे. ठेस लागल्याशिवाय माणूस शहाणा होत नाही ना. तसं आता मी पण थोडं बदलायचं ठरवलंय. म्हणजे बदलायचं म्हणजे कसं, थोडं आपलं थोडं विचारवंत व्हायचं, तुमच्यासारखं अभ्यास करायचा थोडा.
आता काही विचारवंत नाही व्हायचं, पण मी साहेब मी निश्चित तुम्ही विश्वास टाकला ना त्या विश्वासाला तडा जाणार नाही साहेब. हा शब्द तुम्हाला निश्चित काहीतरी वेगळं पण करून दाखवेल. म्हणजे तुम्हाला म्हणजे तुम्ही आतापर्यंत साहेब काहीतरी सात आठ निवडणुका लढवल्या, आठ निवडणुका लढवल्या, पण आठ निवडणुकीत तुम्हाला तेवढा आनंद नसेल झाला ना तेवढा निलेश लंके निवडून आल्यानंतर आनंद झाला असेल. कारण तो आनंद आणि तो विश्वास हा सार्थकी ठरवला जाईल हा शब्द या ठिकाणी देतो साहेब. आणि म्हणजे तुम्ही कधी पण तुम्ही सांगा एकदा जबाबदारी द्या, ती जबाबदारी कधी पण पार पाडेल. पार तुमच्यासाठी तुम्ही सांगितलं ना हे सुद्धा देईन म्हणलं, काही काळजी करू नका. आमदारकी फेकून देतो म्हणलं, राजीनामा तर हे तर बाकी गोष्टी नाही शिल्लक आहेत. हा, फक्त आदरणीय पवार साहेबांनी थोरात साहेबांनी सांगितलं लढावं लागेल. एवढ्या आमदारकी आनंदात होती. म्हणला साहेब त्यांनी राजीनामा आमदारकीचं कसं, काय क्षुल्लक गोष्ट आहे माझ्यासाठी, तुमच्यासाठी देऊन टाकी तो राजीनामा दिला. उद्या हे म्हणलं नाही हे पण देऊन टाकीन, काय काळजी करू नका. काय आहे का नाही, एवढा विश्वास टाकला कोणासाठी? तुमच्या विश्वास टाकणं वेगळं आहे ना, तुम्ही साहेबांसाठी काहीतरी केलंय ना राव. ह्या लोकांसाठी साहेब तुम्ही करणं आणि यांनी तुमच्यासाठी करणं एक वेगळं नातं आहे. मी तसा नौका होतो ना साहेब, तुमच्यासाठी मी एक नौका होतो, पण माझ्यावर तुम्ही एवढा विश्वास टाकला साहेब, म्हणजे मी त्या दिवशी माझा शेवटचा श्वास घेईन त्या दिवशी विसरले या म्हणजे गोष्टी. एवढं कोण कोणासाठी करतो एवढं ठीक आहे, राजकारणात काय असेल भाग वेगळा असतो. एवढं माझ्या माहितीनुसार स्वतःच्या उमेदवारीसाठी माणूस एवढा त्याग करू शकतो. म्हणजे मी मागाशी सांगितलं ना ते खरं आहे, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. साहेबांनी आतापर्यंत राजकीय जीवनात एवढ्या निवडणुका लढवल्या, त्यापेक्षा निश्चित एका सर्वसामान्य कुटुंबाच्या एका शिक्षकाच्या मुलाला, एका शेतकऱ्याच्या मुलाला खासदार करण्यात साहेबांना जो आनंद झाला असेल तो या माया मागे कधी आनंद झाला नसता. आणि इतक्या म्हणजे इतक्या निवडणूक अतिशय काटेकोरपणे निवडणूक पार पडली. सगळं म्हणजे कायदेशीर भाषा मला खऱ्या अर्थाने आत्ता निवडणुकीत कळाली. कायदेशीर टेक्निकल आमदारकीपर्यंत मी चालता चालता निवडणूक हँडल केली. ते आमदारकी बिमदारकी हे थोडा होता ना भाग, म्हणजे चालू चालू तर मीच मॅनेज करायची यंत्रणा सगळं. हे मला काही एवढा अनुभव नाही, पण इथं फार वकिलापासून मला सामोरं जावं लागलं. पण सामोरं जावं लागलं म्हणजे मला कळालं निवडणुकीत नोटीस येते यार, त्याला उत्तर द्यावं लागायचं. पण ती सुद्धा साहेबांनी मला नोटीस आलेल्या मला कळालं नाही, मला नंतर कळालं मला इतक्या वेळा नोटीस आल्या आणि त्याला उत्तर पण दिलं. म्हणजे किती मायक्रो प्लॅनिंग काय, नाही तर मी चिनबिन झालो असतो बरं का. मला हे या गोष्टी नसतं कळायला साहेब, टेक्निकल खरं नसतं कळायला मला. हे वकील द्यावं लागतो, निवडणुकी वकील लागतो एखादा हुशार, आपल्याला नोटीस आल्यावर त्याला उत्तर द्यावं. मी म्हणलं असतो जाऊ दे, आल्याच नोटीस त्या टाकून म्हणला, खरंच म्हणलं असतो. मला कधी नोटीस आल्याला भानगडी मी केल्याच नाही ना. आलं एखादं मला समन जरी आलं कोर्टा बिर्टाचं पहिलं यायचं, आता नाही येत. या आमदारकीच्या आधी मी असं फेकून द्यायचं, जाऊ दे. मग वाऱ्यांनी निघाव कळायचं, अरे अरे हे नोटीस आलं ना, आपण ते बघितलं पण नाही. म्हणजे ह्या गोष्टी असतात निवडणुकीत. आपण एक महत्वाचा पार्ट असतो, तो पार्ट मला आता कळाला. म्हणजे आपण लढाईला जिंकताना, लढाईला जाताना ना सगळी सामुग्री लागते, आणि ही म्हणजे सगळी सामुग्री जी लढाईची तयारी करणारी हे म्हणजे श्रीकृष्ण आहे. एकदा चक्र ते आहे ना सुदर्शन चक्र, खतरनाक आहे. एकदा का पोटातून बाहेर निघलं ते किसका भी छेद कर सकते हैं, हा कोणाचं पण करू शकते. त्यामुळं साहेब तुम्हाला जास्त आता मी लय वेळ बोललोय, पण तुम्हाला शालूट साहेब खरंच तुम्ही मला आज विश्वास बसत नाही मी खासदार झालो का काय, पण लोक म्हणतात झालो, पण आता तुम्हाला भेटल्यावर तुम्ही सत्कार केल्यावर मला अजून गॅरंटी पटली आहे का नाही. पण आता थोडं मार्गदर्शन पण साहेब कधी मध्ये करा, आणि थोडा मी अडाणी आहे, समजून घेत चला. आणि पुन्हा एकदा साहेबांना मी खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा धन्यवाद देतो. तो थांबतो. रामकृष्ण आहे. काय आंदोलन दुधाचं ना, आता यांना विचारावं लागेल ना. मी तर तेरा तारखेला निवडणूक झाली, चौदा तारखेला तर आंदोलन जाहीर केलं. चौदा तारखेला मला यांनी सल्ला दिला, तू निवडणूक झाली याचा अर्थ तुला आंदोलन करता येणार नाही, उमेदवार आहे ते काहीतरी डिस्क्वालिफाईड. मला डिस्क्वालिफाईड तेव्हा कळालं, म्हणजे डिस्क्वालिफाईडला पण पाठवते तर तर मला तेवढं साहेब सांगत तरी आंदोलन, मी असं आंदोलन मोठं करतो ना तर नाही कोणाला मंत्र्याला फिरून देणार मी. कांदा निर्यात बंदी आणि दुधाच्या बाबत तेवढं एक हा दोन गोष्टीबाबत आपल्याला आंदोलन करायचं आहे, त्या दोन गोष्टीचा लय फायदा झालेला आहे आपल्याला. आणि जर आपण शेतकऱ्यांना न्याय देऊ शकलो ना तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना एक कुठंतरी आपण काहीतरी केलं त्यांच्यासाठी ही जाणीव होईल. त्यामुळे निश्चितले सुद्धा आंदोलन करू. इंग्रजीचं तू म्हणला ना, माझं लोकसभेतलं जे पहिलं भाषण असेल ना, ते इंग्लिशमध्येच असणार आहे. त्यामुळे मी ज्या दिवशी पाहिलं टी व्हीवर दिसेल ना तुम्हाला, त्या टी व्ही चालू करून बसा आणि मग कळेल तुम्हाला इंग्रजी बोलला का उर्दू बोलला का तमिळी बोलला. जय हिंद, जय महाराष्ट्र.